अधिवेशन संपल्यानंतर तात्काळ आचारसंहिता लागेल, मुंबई महापालिकेची निवडणूक लागेल असे संकेत मिळाले. मुंबईत यंदा ठाकरे बंधू एकत्र आले, भाजप किंवा महायुतीवर त्याचा काय परिणाम होईल असं?
बघा, मुळात ठाकरे बंधू एकत्र आले, येऊन दे, त्याला काय फरक पडणार? अजूनही आलेत की नाही माहीत नाही, पण ज्या काही हालचाली आहेत, मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता आणि मला वाटतं त्यांच्याकडून आम्ही पण खूप शिकलेलो आहोत. आणि खरं तर बाळासाहेबांचे विचार हे एकनाथ शिंदे फॉलो करतायत आणि त्यामुळे भाजपा शिवसेना युतीचे नेते बाळासाहेब ठाकरे होते, आजही भाजपा शिवसेना युती आहे. त्यामुळे कोण एकत्र येतं कोण नाही याच्याने महायुतीवर काही परिणाम होणार नाही. महायुती ज्या पद्धतीने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकतर्फा आम्ही जिंकलो, तसेच आत्ताच्या ज्या निवडणुका चालू आहेत तोच ट्रेंड आता चालू आहे आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा तेच आहे.